सांगली महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी पंचमुखी मारुती रोडवरील डायग्नोस्टिक सेंटर आणि मटण मच्छी मार्केटला भेट दिली. यावेळी लवकरच सांगलीकर जनतेला अद्ययावत मटण मार्केट उपलब्ध होणार असून डायग्नोस्टिक सेंटरला अधिक सुविधा देण्याची ग्वाही आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. यावेळी त्यांच्या समवेत स्थानिक माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे होत्या. माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांच्या विनंतीवरून प्रभाग क्रमांक 16चा दौरा केला. यामध्ये पहिल्यांदा त्यांनी डायग्नोस्टिक सेंटरची पाहणी केली. यानंतर त्यांनी बदाम चौकातील मटण मार्केटला भेट देऊन तेथील व्यावसायिकांशी चर्चा केली. तसेच लवकरच सांगलीकर जनतेला अद्ययावत मटण मार्केट उपलब्ध होणार असे सांगत डायग्नोस्टिक सेंटरला अधिकाधिक सुविधा देऊ असे त्यांनी स्पष्ट केले. या पाहणीवेळी माजी नगरसेविका स्वाती शिंदे, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, सुजित राऊत, आशिष साळुंके, इखलास बारगीर यांच्यासह स्थानिक मच्छीमार मटण विक्रेते उपस्थित होते.
शासनाकडनं माझ्या मताने मंजूर झालेला आहे प्रस्ताव 2 वर्षापूर्वी, पण याच्यामध्ये कारवाई आता मत्स्य विभागाकडनं चालू आहे आणि त्यांनी जे टेंडर प्रोसेस राबवायचे आहे तो टेंडर प्रोसेसमध्ये थोडा आज विजिट झाल्यानंतर थोडेसे डिझाईनमध्ये बदल करण्याची शक्यता वाटत आहे. तर डिझाईनमध्ये बदल केल्यानंतर मग आपण परत मत्स्य विभागाला ते रिवाईज डिझाईन पाठवू, त्याप्रमाणे निविदा प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर आपण बांधण्याचा प्रयत्न करू आणि लोकांची जे टेम्पररी बसण्याची सोयीसुविधा आहे त्याच्यावर पण आपण लक्ष घालून त्याचे पण नियोजन करण्याचा प्रयत्न करू.
काही नागरिकांनी आपल्याला.
तक्रारी तर काहीच नाही आहे बेसिकली, पण त्यांना बसण्याची सुविधा पाहिजे टेम्पररीली, तर सगळ्यांचा सहयोग आहे, पण टेम्पररीली कुठे बसवता येईल ते जर आपण जागा बघून सगळ्याच्या संमतीने तिकडे बसण्याचं नियोजन करू.
सांगलीतील प्रभाग क्रमांक 16मध्ये बदाम चौकातमध्ये असलेलं हे मटण मार्केट आणि फिश मार्केट की ज्या वेळेला आम्ही निवडून आलो त्यावेळेला इथल्या साऱ्या लोकांची अशी मागणी होती की सांगलीमधलं एकमेव जुनं असं हे मटण मार्केट आणि फिश मार्केट आहे, तर त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि त्यासाठी म्हणून ह्याचं नूतनीकरण व्हावं, ती नवीन इमारत बांधावी यासाठी सगळ्यांची मागणी होती. त्यावेळेलासुद्धा मी त्यांना शब्द दिला होता. त्याच्यानंतर मी महापालिकेला हा प्रश्न उपलब्ध म्हणजे उपस्थित करून सर्व जणांनी त्याच्यावर चर्चा केली आणि या सांगलीमध्ये फिश मार्केट आणि मटण मार्केट याच्यासाठी अद्ययावत असं इमारत उभारावी यासाठी सगळ्यांनी पैशासाठी परवानगी दिली. आमच्यातले प्रभागातले चारही नगरसेवक यांनी सहकार्य केलं आणि सगळ्या.